सारखणी गावामधील बहुसंख्य रिकामे भूखंड काटेरी झाडे झुडपे यांनी व्यापून गेले आहेत. हे मोकळे भूखंड कचरा डेपो झाले, त्यामुळे मोकाट कुत्रे, डुकरं यांचा सुळसुळाट या ठिकाणी बघायला मिळतोय. याचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावरती होतोय. तसेच मोकळे भूखंड कचरा डेपो झाले आहेत. वर्षानुवर्ष या भूखंडावरील घाण कचरा उचलला जात नाहीये, त्यामुळे या ठिकाणी गाजरगवत वाढतंय. उन्हाळ्यामध्ये ते नष्ट होतं. पावसाळ्यानंतरच्या काळामध्ये त्या त्या भागामधील मोकाट जनावरांचा आणि डुकरांचा वावर त्या ठिकाणी वाढतो. परिणामी अस्वच्छता पसरून रोगराई वाढ वाढत आहे. आधीच वाढलेल्या नवीन वसाहती, बांधकामं, अडगळीत कामं यामुळे त्यामुळे त्या त्या परिसरामधील नागरिकांना देखील कचरा टाकण्यासाठी आयता डेपोच मिळतो. अवैध धंदे करणाऱ्यांसाठी अशा जागा फारच सोयीस्कर ठरतात असं नागरिकांचं म्हणणं आहे. मोकळ्या भूखंडावरील झाडाझुडपं आरोग्याची समस्या आहेच, शिवाय साप, विंचू आणि इतर कीटकांची देखील भीती वाढते. यावरती उपाययोजना करणं गरजेचं आहे. ग्रामपंचायतच्या वतीनं गावामध्ये कचरा कुंड्या लावण्यात आल्यात, परंतु गावामधील अनेक ठिकाणी कचरा कुंड्यांमधील कचराच उचलला जात नाहीये. त्यामुळे मोकाट जनावरं आणि डुकरं हा कचरा पसरवतायत. या संदर्भात आरोग्य आणि स्वच्छता विभागाचे साफ दुर्लक्ष झालंय. ग्रामपंचायतच्या वतीनं घंटागाडी सुरू करावी अशी मागणी करण्यात येते. अशा मोकळ्या भूखंडावरती असलेल्या गवत, कचरा यावरती मोकाट जनावरांचा उच्छाद रोजचाच झालाय. डास, कीटक आणि डासांची पैदास होण्यास त्यामुळे मदत होते. त्यामधनं साथीचे आजार पसरत आहेत. अनेकांच्या घरांचे सांडपाणी, पावसाचं पाणी अशा मोकळ्या भूखंडावरती साचून राहत आहे. त्यामुळे वसाहतीमध्ये राहणाऱ्या इतर नागरिकांना याचा मनस्ताप सहन करावा लागतोय. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.